नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत दिवाळी स्पेशल एक सुंदर पद्धतीने ग्रेव्ही दाखवणार आहे. बऱ्याचशा महिलांना दिवाळीच्या पिरियडमध्ये वेळ मिळत नाही किंवा ग्रेव्ही करायची असेल आणि छान पद्धतीने एक चांगली आपल्याला हॉटेलसारखी भाजी करायची असेल, पनीर असू द्या, छोले असू द्या किंवा हॉटेलच्या ज्या ज्या व्हरायटी असतात त्या सगळ्या तुम्ही येथे करू शकता, तेही एका ग्रेव्हीने. त्यामुळे ना ही ग्रेव्ही तुम्हाला अतिशय उपयुक्त होणार आहे. तुम्ही ग्रेव्ही 8 ते 10 दिवससुद्धा टिकवू शकतात आणि महिनाभर कशी टिकवायची तेही सांगणार आहे. त्यातल्या त्यात तुम्ही संपूर्ण हॉटेलच्या भाज्या येथे ह्या ग्रेव्हीमुळे करू शकतात. इतक्या सोयीस्कर आणि झटपट पद्धतीने मी तुम्हाला येथे दाखवणार आहे, जेणेकरून दिवाळीच्या पिरियडमध्ये प्रत्येक महिलेला वेळ मिळत नाही किंवा घरामध्ये अचानक पाहुणे येतात किंवा मग मुलांना हॉटेलसारख्या भाज्या खाण्याची इच्छा होते. त्यामुळे ना तुम्ही या दिवाळीमध्ये अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार करून छान अशी पनीर भाजी किंवा कुठलीही भाजी तुम्ही करू शकतात हॉटेलची. तर तुम्ही ही ग्रेव्ही ना करून ठेवा, तुम्हाला अतिशय उपयुक्त होणार आहे या दिवाळीमध्ये. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, इथे मी काही विशेष असे साहित्य घेतलेले आहे, ते तुम्ही अगदी तंतोतंत लक्षात ठेवा, जेणेकरून तुमची जी ग्रेव्ही असेल ती थिक होईल. येथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहे, अर्धा बटाटा घेतलेला आहे, अर्धा गाजर घेतलेला आहे, 7 ते 8 काजू, 1 हिरवी मिरची, अर्धा तुकडा अद्रकचा, भरपूर अशी कोथिंबीर आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण ग्रेव्हीसाठी विशेष असं साहित्य येथे पूर्ण केलेलं आहे. एक लक्षात घ्या, या प्रत्येक साहित्यामध्ये एक वेगळा घटक आहे, जेणेकरून आपली ग्रेव्ही ही छान होते आणि हॉटेलसारखी चव लागेल. त्यामुळे ना मी तुम्हाला अगदी परफेक्ट पोर्शन सांगितलेलं आहे, त्यानुसार तुम्ही येथे घेणे गरजेचं आहे. 3 टोमॅटो असेल तर यामध्ये तुम्ही एक कांदासुद्धा ॲड करू शकतात. मी कांदा येथे स्किप केलेला आहे, लक्षात घ्या. कढईमध्ये मी 4 टोमॅटो ॲड केलेले आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, टोमॅटो आपल्याला 2 ते 3 मिनटं फक्त हलकेसे वाफवून घ्यायचे आहे, खूप जास्त नाही. फक्त आपल्या टोमॅटोला ना पाणी सोसणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या टोमॅटोमधले जे पाणी असतं ते प्युरीमध्ये सोक होतं, त्यामुळे ना भाजीची चव छान लागते. आता यामध्ये ना मी 1 चमचा भरून तेल वापरलेलं आहे. आता हे टोमॅटो आपल्याला खालीवर करून छान असे ना परतून घ्यायचे आहे आणि यावर एक झाकण ॲड करून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं ठेवायचे आहे, जेणेकरून टोमॅटोला पाणी सुटेल. 2 ते 3 मिनटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 2 मिनटामध्ये असं चेक करायचं आहे. तर 1 मिनटापूर्वी मी झाकण काढलं होतं तर त्याला पाणी सुटलेलं नव्हतं, मग 2 मिनटानंतर मी झाकण ॲड केलेलं होतं. परत मी झाकण काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी प्रोसेस करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे टोमॅटोला. आता यामध्ये संपूर्ण जिन्नस एका वेळेस तुम्ही ॲड करा. सुरुवातीला फक्त टोमॅटोला पाणी सोडून द्यायचं आणि मग त्या बाकीच्या संपूर्ण गोष्टी आहेत त्या ॲड करायच्या आहे. आता यामध्ये ना गरजेपुरतं तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पाणी कितपत घालायचं तेही सांगते. जर 4 टोमॅटो असेल तर अर्धी वाटी तुम्ही येथे पाणी घालू शकतात. तर मी ना याचे थोडंसं प्रमाण पाण्याचं वाढवलं होतं, कारण की मला ना वेगळं असं पाणी ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं नव्हतं. आणि मी ना लगेच हातोहात इथे एक पनीरची भाजीसुद्धा करणार आहे या ग्रेव्हीमुळे, त्याच्यामुळे ना मी थोडंसं एक्स्ट्राचं पाणी या ग्रेव्हीमध्ये ठेवलेलं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्हाला येथे ग्रेव्ही जास्त दिवस लाँग टाईम टिकवायची असेल तर तुम्ही पाण्याचं पोर्शन कमी घ्यायचं. या प्रोसेसला जे मी पोर्शन सांगितलेलं आहे तुम्हाला साहित्यामध्ये, त्यामध्ये फक्त तुम्हाला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला सोक करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. आता हे व्यवस्थित असं थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, एक लक्षात घ्या, येथे तुम्हाला बटाटे शिजवायचे नाही आहे, फक्त थोडेसे हलकेसे वाफवायचे आहे, जेणेकरून त्या बटाट्याचा क्रंच पण आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये पाहिजे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे गाजर आपण या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेले आहे ते सुद्धा आपल्याला बटाट्यासारखे हलकेसे तळून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी व्यवस्थित अशी पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला. आता ही पेस्ट तुम्हाला जर महिनाभर टिकवायची असेल किंवा 8 दिवस टिकवायची असेल किंवा 15 दिवस टिकवायची असेल तर तुम्हाला ना इथे तेलाचं पोर्शन जास्त घेणं गरजेचं आहे. आता मी ना ही झटपट बनवते दिवाळीसाठी, तर तुम्ही भाऊबीजच्या किंवा लक्ष्मीपूजनसाठी कुठल्याही सणाला ना तुम्ही आता दिवाळीच्या पिरियडमध्ये अशी जर ग्रेव्ही करून ठेवली ना 2 ते 3 दिवस किंवा 4 दिवस, 8 दिवस, महिनाभरासाठी तरी ही खराब होणार नाही फ्रीजला. आणि वरती जरी ठेवलं तर 1 ते 2 दिवस चालेल. अशा पद्धतीने थंड जागेवर तुम्हाला हिला ठेवायची आहे, लक्षात घ्या. आता एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करणार असाल तर 6 ते 7 पळी तुम्हाला इथे तेल टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून ही ग्रेव्ही व्यवस्थित होते आणि या ग्रेव्हीला तेल सुटतं. त्या तेलामुळे ना ही ग्रेव्हीची लाईफ वाढून जाते आणि तिची ना जी सेल्फ लाईफ आहे ती कमीत कमी 1 महिन्यासाठी वाढते. त्यामुळे तुम्ही तेलाचं प्रमाण इथे जास्त ठेवू शकता. पण मी येथे 3 पळी तेल टाकलेलं आहे. झटपट मी भाजी बनवते आणि यामध्ये अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित पद्धतीने ही भाजी आपल्याला छान अशी होऊ द्यायची आहे. तर एक लक्षात घ्या, 7 ते 8 मिनटं झालेले आहे. ग्रेव्ही आपली व्यवस्थित अशी पाणी सोक करून घेतलेलं आहे. आता ही थिक प्रोसेसकडे वळत आहे. जोपर्यंत ग्रेव्ही व्यवस्थित अशी भाजल्या जात नाही तोपर्यंत मसाले टाकायचे नाही. आता यामध्ये मसाले सांगते. 1 चमचा काश्मीरी मिरची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी येथे धने पावडर, 1 चमचा चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा पनीर मसाला घेतलेला आहे. मार्केटला तुम्ही इझिली अवेलेबल भेटतो तो पनीर मसाला तुम्ही येथे ॲड करू शकतात, जेणेकरून या ग्रेव्हीची ना चव चारपट वाढते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही झटपट भाजी बनवणार असाल तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, दिवाळीच्या पिरियडमध्ये तुम्हाला झटपट भाजी बनवायची असते. अशी ग्रेव्ही एक साईडला एक वाटी घ्यायची, त्यानंतर एक कांदा घ्यायचा, फोडणीमध्ये सगळ्या गोष्टी ॲड करायच्या, जिरे, मोहरी आणि खडे मसाले, आणि एक कांदा तुम्ही फक्त असा चिरून बारीक ॲड करायचा. आणि जे काही तुमचे व्हेज काही भाज्या असेल त्या तुम्ही याच्यामध्ये व्हेज भाजी बनवू शकतात, पनीर भाजी बनवू शकतात, किंवा तुम्हाला कुठलीही चिकनचं वगैरे काही बनवायचे असेल किंवा पनीर भाजी जे काही तुम्हाला बनवायचं असेल त्या तुम्ही येथे बनवू शकतात. आता मी येथे झटपट भाजी बनवणार आहे, त्यामुळे ना मी याच्यामध्ये ग्रेव्ही व्यवस्थित अशी सोक झाल्यानंतर त्याच्यात मसाले ॲड केले. मसाले ॲड केल्यानंतर यामध्ये 2 पळी तेल ॲड केलेलं आहे, जेणेकरून ते मसाल्याचा जो अरोमा आहे तो सुद्धा व्यवस्थित इथे होणार, त्यातल्या त्यात ग्रेव्ही पण एक व्यवस्थित असं टेक्स्चर पकडणार. आणि आता ना याला तेल सुटेपर्यंत मी 2 ते 3 मिनटं झाकण ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता या स्टेजला ना तुम्हाला जे काही तुम्ही या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार असाल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. आता मी येथे ना पनीरचं ऑप्शन निवडलेलं आहे, तर मी येथे पनीर ॲड केलेलं आहे. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही व्हेजमध्ये बटाटे, फ्लावर वगैरे अशा व्हेज भाजीसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात, किंवा मग तुम्हाला वाटलं तर तुम्ही सोयाबीनची भाजीसुद्धा याच्या पद्धतीने बनवू शकतात. बऱ्याच गोष्टी आहे की तुम्ही याच्यामध्ये फक्त तुम्हाला ॲड करायचं आहे या ग्रेव्हीमध्ये, लक्षात घ्या. 2 ते 3 मिनटं झाकण ॲड केलेलं आहे. जास्त मी येथे सोक करणार नाही आहे, नाहीतर याला ना खूप जास्त तेल सुटेल. फक्त मी ना मीडियम स्टेजवर आता हे होऊ देणार आहे. तर अशा पद्धतीने आपली छान अशी ना पनीरची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर यावर भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि बघा किती सुरेख पद्धतीने ही ग्रेव्ही झालेली आहे, त्यातल्या त्यात ही पनीर भाजी झालेली आहे. मैत्रिणींनो, विश्वास ठेवा, तुम्हाला ना हॉटेलला सुद्धा जायची गरज नाही आहे, इतकी सुरेख पद्धतीने होते. आणि एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जे मी बटाटे ॲड केलेले आहे किंवा गाजर ॲड केलेले आहे त्याच्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला आहे ना एक हॉटेलसारखी चव येते आणि एक पोर्शन पकडते, त्यातल्या त्यात आहे ना ही चव आहे ना अतिशय भन्नाट लागते. आता मी तुम्हाला ना एक दुसरी स्टेज सांगते बघा. जर दुसऱ्या स्टेजला तुम्ही जर असं पूर्णतः सोक करून घेतलं ना तर ही ना मस्त अशी ना तरीदार होते. तर तुम्हाला तरीदार पाहिजे असेल तर तुम्ही तशी ठेवू शकतात किंवा तव्यावर तुम्ही थोडीशी फ्राय करून घ्यायची तेल ॲड करून, तरीसुद्धा ही हॉटेलसारखीच होणार, याची मी तुम्हाला 100 नाही 1001% गॅरंटी देते. तर आता तुम्हाला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. दिवाळीमध्ये छान पद्धतीने ग्रेव्ही तयार करा, 7 ते 8 दिवस मस्त फ्रीजला लावून ठेवा आणि व्यवस्थित असा आनंद घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला ही ग्रेव्हीची रेसिपी कशी वाटली आणि थोडीशी जरी यूजफुल वाटली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे हॉटेलच्या चवीची. आणि दिवाळीच्या सगळ्या फंक्शनमध्ये, सगळ्या कार्यक्रमामध्ये किंवा पाहुणे अचानक आले तरीसुद्धा तुम्ही झटपट अशी भाजी बनवू शकता. त्याच्यामध्ये कुठल्याही फ्लेवर तुम्ही ॲड करू शकतात. ऑप्शन मी तुम्हाला येथे दिलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही व्हेज करा, नॉनव्हेज करा, कुठल्याही भाजीला तुम्ही ही ग्रेव्ही ॲड करू शकतात. त्यातल्या त्यात महिनाभरसुद्धा स्टोअर करू शकतात, 7 ते 8 दिवससुद्धा स्टोअर करू शकतात. अशा पद्धतीने ना दिवाळीचा तुम्ही छान पद्धतीने आनंद घेऊ शकतात. खास करून त्या महिलांसाठी की ज्या दिवाळीमध्ये नेहमी काम करतच असतात पण त्यांचा हात रिकामा होत नाही, त्यांच्यासाठी या दिवाळीमध्ये ही ग्रेव्ही अतिशय उपयुक्त होणार आहे. तर मी संपूर्ण महिलांना एक सांगू इच्छिते, अशा पद्धतीने ग्रेव्ही तयार करा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करा आणि छान पद्धतीने तुम्ही या दिवाळीमध्ये आनंद घेऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी यूजफुल वाटला असेल तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑल बटनवर क्लिक करा आणि येथील पुढे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ माझे याच पद्धतीने भेटत राहील, त्याच्यामुळे ना चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. हॅपी दिवाळी.